हे तुम्ही समोर पाहू शकता mahalaxmi मंदिर. आणि बाप रे बाप, इथे इतक्या सर्व चेंजेस आलेत. कारण mahalaxmiला जेव्हा मी पूर्वी यायचो, साधारणतः पंधरा वीस वर्षाचा गॅप नक्कीच पडला आहे, तेव्हा mahalaxmi मंदिरात देवीचे दर्शन घेतल्यानंतर मी मागच्या बाजूला उतरायचो तेव्हा इथे पूर्ण पाणी असायचा. हा पूर्ण समुद्री भाग असायचा, पूर्ण इथे मोठे मोठे दगड वगैरे असायचे. आणि म्हणजे समुद्रात इथे पूर्ण भर टाकून हा मार्ग बनवण्यात आलेला. coastal road झाला किंवा हा जो आता पथवे जो चालू केला साडेआठ किलोमीटर नवीन टू पॉईंट टू काय नरिमन पॉईंट मरीन ड्राईव्ह काय तो झाला. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती फरक पडला आहे. नो स्टॉपिंग नो स्टँडिंग इथे पूर्ण बोर्ड लिहिलेलं आहे. आणि हा mahalaxmi मंदिर, आणि mahalaxmi मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर मी काय ॲक्च्युली पूर्ण एकदम इतका बदल आहे पंधरा वीस वर्षात, बाप रे बाप. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती गाड्या आहेत, आता पूर्ण जाळं झालं याचा, काय बोलतात ब्रिजेसचे नुसते जाळे झालेले आहेत. पोरं बघा इथे बाईक चालवतात. आणि इतका बदल, इतका बदल या पंधरा वीस वर्षात, बाप रे बाप, मी स्वतः हैराण आहे. म्हणजे वेळ भेटत नव्हता त्यामुळे मी काही येत नव्हतो, पण आज मी आलो आहे. मी शोधायला तो नवीन मरीन ड्राईव्ह जो आहे टू पॉईंट झिरो काय बोलतात ते नाव पण लय विचित्र, मला लवकर आठवत नाही, मी सांगेल पुढे. त्या पाहण्यासाठी आलेलो. आणि इथे मी फार हाजी अलीपासून Worli sea link आहे, तिकडे मागे Worli sea link आहे, हाजी अलीच्या इथे उतरलेलो आणि mahalaxmi मंदिर आपला समोर आहे. आणि हा रस्ता मी आता पायी पायी जात आहे, अजून सुरू झालेला नाही आहे, तर कुणीतरी सांगितलं की सुरू झालेला आहे, त्यामुळे मी आलेलो इथे. आणि इथे रेमन प्लस त्याच्या मागे अँटिलिया. आणि मी तुम्हाला हा जो पूर्ण दृश्य आहे तुम्ही पाहू शकता किती लांब लचक रस्ता, हा walk way. आणि कदाचित मी दुपारच्या वेळेस आहे, त्यामुळे इथे कुणीच नसेल. वाजले साधारणतः सव्वा बारा. इथे सकाळी आलो असतो किंवा ॲटलिस्ट संध्याकाळी आलो असतो तर इथे नक्कीच लोकांची वर्दळ दिसली असती, चालण्याची वर्दळ दिसली असती. इथे समोर अँटिलिया, त्याच्याबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाही. रेमंड वनचा प्लस इथे ट्विन टावर्स उभे आहेत. आणि बापरे, इतका बदल, म्हणजे बदल हा होणं जरुरी आहे, परंतु असा बदल सर्व पंधरा वीस वर्ष mahalaxmi मंदिरच्या मागचा पूर्ण समुद्र काय झाला, पूर्ण समुद्रावरती भराव टाकून हे बनवलेलं आहे. आणि मी स्वतः म्हणजे काय बोलू, मी माझ्याकडे ॲक्च्युली म्हणजे मला बोल बोलायलाच जमत नाही, मी काय सांगावं काय नाही ते, कारण एवढा बदल वीस एक वर्ष इतके ब्रिजेस बांधले, नुसतं झालं तिथे, बाप रे बाप. म्हणजे काय, चला अजून बघूयात पुढे, तुम्हाला देतो थोडीफार माहिती अजून काय आहे काय नाही. त्या या कोस्टल रोडवरनं आलेल्या गाड्या त्या मागे जे आहेत ते नरिमन पॉईंटवरनं नरिमन पॉईंटला जाणार आहेत. जो एक भुयारी मार्ग चालू आहे डायरेक्ट नरिमन पॉईंटला mahalaxmi इथनं, तो असेल तिथे.